नमस्कार मित्रांनो, आपण हळदीविषयी आज थोडीशी माहिती घेऊया. आपल्या प्रत्येकाच्या किचनमध्ये हळद हे असतेच, मसाल्याचे पदार्थ आहे. याचे शरीरासाठी खूप, आपल्या शरीरासाठी खूप असे फायदे. हळद हे पीकसुद्धा बरेच शेतकरी घेतात. आपण आज बघणार आहोत हळदी परिपक्व झाल्यावर कशी कळते किंवा हळदीचं फूल बरं 99 लोकांना बघितलेलं नसेल हळदीला फूल येते म्हणून, त्यांना माहितीही नसेल. तर चला बघूया. हे छोटीशी हळद परिपक्व झाल्याच्या नंतर अशी थोडीशी पानं वाळल्यासारखी होतात आणि असे वाळलेले दिसतात. हे हे बघतोय आपण, हे हळदीला असं फूल येतं, त्यावरून आपल्याला कळतंय की हळद परिपक्व झाली आहे, काढण्यासाठी आलेली. बघून घ्या हळदीचे फुलं. आणि हळदीला हे बघा पिवळे फुलं येतात, असे गोंडा येतो हळदीला, तूर आल्यासारखं होतो. बऱ्याच जणाला माहिती नसेल हळदीला फुल येते म्हणून. आणि हळदीचे फुलाचे दोन तीन प्रकार येतात बघा. हे असं व्हाईट कलर आहे आणि एक पिवळसर कलरचं येतं फुल. ते माहिती करून घ्यायला काय.